Good morning, I am Akshay. Welcome to my YouTube channel A V Traveller. तर मी सध्या आहे पोखरात आणि आम्ही आता निघत आहे मुक्तीनाथसाठी. आणि यांचं पण पॅकिंग झालेलीच आहे. आम्ही बॅग्स वगैरे बाहेर काढत आहे. आणि काल रात्री आम्हाला माहीत पडलं की अजून एक पास काढावं लागतं मुक्तीनाथसाठी, ज्याचे नेपाली हजार रुपये आपल्याला पे करावे लागतात. आता ते माहिती नव्हतं, बट आमचे जे एक मित्र भेटले होते, दादाचे मित्र भेटले होते, टुरिंग लाईफ, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की त्याचा पण एक पास निघतो, त्याचे नेपाली हजार रुपये भरावे लागते आणि तिकडे जर काढले तर त्याचे डबल दोन दोन हजार.
हा. डबल. मस्त स्कीम आहे.
मस्त स्कीम आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला पासपोर्ट फोटो लागेल, ते माझ्याकडे आहे नाही. ऑब्व्हियस आहे, आता काही काम पडणार नव्हतं तर मग मी काही कॅरी केलं नाही. दादाजवळ आहेत तर मग मी इथं कुठेतरी काढून घेणार आणि ते आपल्याला त्याच्यावर लावावं लागेल. फोन वगैरे निघाली आहे तर मग काही टेन्शन नाही आहे. काल ॲक्च्युली बद्दल होती ना, तर इतकी थंडी वाढली होती त्याची हद नाही. हमारे बॅग में क्या डाल रहे हैं आप? पोखरावरून पहिले तिथे अर्धा घंटा जाणारच आहे आमचा. आम्ही मस्त पैदल पैदल फिरत फिरत गेलेलो आहे, सगळं फिरत फिरत पाहत होतो आम्ही. अरे मस्त आहे यार, नाईट लाईफ तर मस्त आहे इथे. टुडुडुडुडुडु, टुडुडुडुडुडु. हा राईट साईडला लेक आहे, पोखरा लेक आहे हा. ते पण जाणार होतो, पण एक एक असं माझ्या मागे तर इतके प्रॉब्लेम्स लागून गेले. लॅपटॉप पहिले तर लॅपटॉप त्रास दिला, ऑब्विस आहे, त्याच्या थंडीमुळं त्याचं डोकं भिनसलं असेल हो. आणि दुसरी गोष्ट सॉफ्टवेअरनी त्रास दिला. मी दिवसभर ट्राय केला, दिवसभर मी ते त्याच्याच मागं होतो, पण शेवटी ती गोष्ट झालीच नाही, म्हणून मग मी एडिटिंग केलीच नाही. नाही नाही, ते आता जे होणार आहे ते होत राहते, आता त्याच्यात मी काही नाही करू शकत. आता जेवढे होते तेवढे प्रयत्न मी दिवसभरात दिवसभरात जेवढे प्रयत्न करता येत ना तेवढे केले. पाच सीरीज बहुत फेमस हुई थी, लकी भास्कर. यही गाड़ी सेम उसमें रेड कलर की चेरी कलर में बताई है, तो ये है वो. फोटो काढून घेतलेला आहे, आता ते बनवत आहेत. ते एकशे पन्नास रुपयात त्यांनी सहा कॉपीज दिल्यात मला. Thank you. काय एकशे पन्नासमध्ये सहा कॉपीज दिलेल्या आहेत. ठीक आहे, आता ऑप्शन नाही, बढिया आहे. तरी शंभर रुपयात सहा कॉपी भेटत आहे आपल्या इकडे समजा विचार केला. आणि पन्नासची नोट आहे. Immigration office Pokhara. अरे याही देशात गरीबसारखीच फिलिंग येतं भाई. इतके पैसे चालले ना पटापट, माहीत पण नाही पडत आहे. आखरी अर्धे तर भाई गव्हर्नमेंटच खाऊन राहिले पैसे. इथं इथं नॉर्मली बघितलं ना, इथे नॉर्मली जर पाहिलं ना तर टॅक्स खूप द्यावं लागतं. अरे कसा दिसून राहिलो रे मी, अजीब थकलेला चेहरा, बट स्टील. अच्छा, ई परमिट पण आहे आणि नेपाळ टुरिझम बोर्ड डायरेक्ट बाई गुगलवर टाकून घेसाने डायरेक्ट इथे येऊन जाता तुम्ही. ठीक आहे, बघतो आता. परमिट बनलेलं आहे, याचे नेपाली हजार रुपये दिलेले आहे.
आणि हे अर्ध ते घेऊन घेतील, हे आम्ही कॅरी करेल. इथे तुम्हाला आधार कार्ड लागेल, कारण की आपल्याला नॅशनॅलिटी दाखवावं लागते. इथे भन्सारची जरूरत नाही आहे. भन्सार तुम्हाला फक्त रोडवर कोणी पोलिसांनी अडवलं तर आपल्याला दाखवावं लागते, पण जेव्हा परमिट वगैरे काढायचं वेळ येते तेव्हा तुम्हाला आधार कार्ड लागते. आधार कार्ड कॅरी करसाल आठवणीने, त्याच्यात विसरू नका. बाकी ऑल गुड. अरे कुठं थांबणार आहे आज आपण? जॉंगशॉन जॉंग जॉमसॉम जॉमसॉममध्ये थांबणार आहे.
पोचलो तो.
आणि पोहोचलो तर, नाही पोहोचलो तर मग जिथे हॉटेल भेटलं तिथे स्टॉप. काय म्हणता, कसं वाटत तुम्हाला वापस जाताना?
चांगलं आहे, आता चांगलं वाटतंय, पण चार पाच तासांनी बघा कसं वाटतंय.
हां, तिथे मग तिथे भयानक होऊन आहे ना, तिथे भयानक.
हम्म? तिथे अरे मायनस.
आणि मी ग्लव्ज वगैरे काढून ठेवलेल्यावर, कारण की आता थंडी भयानक लागणार आहे. मित्रांनो आपल्या समोर आहे स्नो कॅप माउंटन. आता जेवण कुठं करायचं, खायचं काय, आता रोडनीच काहीतरी बघूया. हे बघा, हे स्नो कॅप माउंटन्स, ते आता पहाडात आणि एक एक प्रॉपर असा पीक दिसत आहे एकदम सही है. हे रोड सावलीत असेल ना थंडी लागते, आणि जसंच तुम्ही थोडंसं उन्हात जाता ना तसंच मग तुम्हाला थोडंसं गरम फील होतं. आता आता थोडंसं बरं वाटेल, वापस थंड आहे. आता पहाड रोड्स आहेत आता थोडे, पण ते पण पुरं बम्पी आहे, कंटिन्युअसली व्हायब्रेशन चालू आहे हाताला. काय व्ह्यू आहे भाई, दोन्ही साईडनं पहाड, मधातून रस्ता आणि अजून खाली थोडीशी नदी. मस्त एक डायनिंग टेबल बनून जाते आमच्यासाठी, टॉप बॉक्स चलता फिरता डायनिंग टेबल आहे भाई. Cheers guys, cheers cheers for पहाड. चला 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 दादा, त्यांच्यामुळे मला माहीत तर पडेल कोणत्या साईडला जास्त डीप आहे. ठीक आहे, या साईडला. चल चल चल, आरामशीर आरामशीर. काहीच नव्हतं. झंस्कारमध्ये सगळ्यात भयानक केलेलं आहे आम्ही. त्या बर्फाच्या खालून डायरेक्ट नदीच वाहत होती असंच वाटत होतं.
एक लिटिल स्टॉप घेतलेला आहे. अभिषेक दादाचा कान पकडला गेला म्हणे.
कान पकडला हेल्मेट ना.
हेल्मेटनं कान पकडलाय ना, हा पिरगुणून आला आता.
Just biker things.
<laughs>
हा.
सेम आपल्या इथं आहे. एक वेळा पकडला ते ते पुरं भनभन होऊन जाते एक साईड पूर्ण, है ना.
अरे बाप रे, भयंकर डोकं दुखायला लागतं.
आणि हे पहा भाई, इकडे नदी चालली आहे आणि दादाचा पॅन्ट पहिलेच भरला.
माहितच नाही.
आपलं बी पण आता आहे, स्टार्टिंग आहे.
आता बस आता बाबा.
दादा एकदम स्पीडने गेले त्या पाण्यातून आणि मग मी स्लो आला.
असं उडाला डायरेक्ट.
<laughs> जसं ते बघितलं ना, स्लो झाला. आता आम्ही आहे सध्या बगलुंगला आणि त्या पहाडावर लिहिलेलं आहे त्यांनी welcome to Baglung. कुठं जायचं भावा? हु, हु, हु. ऊपर ऊपर चलिए फिर. मला ना टेन्शन आहे टॉप बॉक्स, आता ते तुटून पडला नाही पाहिजे फक्त, म्हणून मी एनी टाईम चेक करतो. थांबलो असलं की मग मी ते चेक करून घेत असतो थोडंसं, तेवढंच मनाला शांती. समोर टार्मॅक आहे, क्या बात है. चला काही तर भेटलं थोडा वेळ. अच्छा हम्म, चला चांगला आहे, नवीनच आहे, टेन्शन ही नाही है. हे बघा मित्रांनो, सुरू झालेलं आहे आपलं प्रॉपर ऑफ रोड. आणि तिथे माझा कॅमेरा ऑफ होता. स्लश इतकं भयानक होतं की गाडी तशी पूर्ण स्लाईड होत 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 समोर चालली. काही पागल आहे, मोमेंटममध्ये चालवायला नव्हतं पाहिजे का? ते थांबून दिलं. ओ आई, तो गोटा बाजूला उडून गेलाय. अरे अच्छा, ओव्हरटेक करतो रे भाई मी आता. बरं झालं त्याच्या मागे नव्हतं एक्झॅक्ट, नाही तर तो गोटा डायरेक्ट हेल्मेटवरच होता तो. एक्सपल्स लोक इथं रेंट पण करतात बाईक. अगर तुम्ही इथे येऊन पण रेंट वगैरे करत असाल तर तुम्हाला पंचवीसशेमध्ये एक्सपल्स भेटून जाणार. या पंचवीसशे नेपाली पंचवीसशेमध्ये बाईक भेटून जाईल, सतराशे अठराशेपर्यंत तुम्हाला पर डे. अभिषेकदा पेट्रोल पंप विचारत आहे की अजून समोर पेट्रोल पंप आहे का. बेनीमध्ये आहे पेट्रोल पंप. बेनीपर्यंत तर काही इश्यू नाही आहे. बेनी हे बाबा, इकडून पीक असा दिसत आहे एकदम प्रॉपर मधात, दोन्ही पहाडाच्या मधात पहा.
रेंज आहे ना एकशे वीस जाईल ना?
हां. जाते जाते, असं काही विषय.
पन्नाशी जाईल ना. अरे मग जोमसोमच पण चाळीस राहिला है.
अच्छा, अरे.
हाँ, तो उधर बॉटल से भर देंगे, अभी क्या करेंगे, हो जाएगा काम, इतना लोड नहीं है.
हां, मग ठीक आहे, आता ऑप्शन नाही आहे. हम्म. बे वापस बेनीपर्यंतच आहे ना ये ना?
हाँ, यही रास्ते से
हां, मग काय, मग टेन्शन नाही. हॉट स्प्रिंग.
तो वहाँ अपन दो चार लीटर भर देंगे, थोड़ा महंगा पड़ेगा बट ठीक है.
हाँ हाँ चलेगा ना. हॉट स्प्रिंग करना है, natural hot spring.
ये Return आएंगे तब करेंगे नहीं.
रिटर्न आएंगे तब करेंगे.
हाँ, आता टाइम जाईल ना आपल्याला पुढे लय जायचं.
हाँ ठीक है, चालतंय, चल.
ओपनिंग टाइम सिक्स
ए रोलर कोस्टर भाई. Rupse waterfall. Oh my God, ऐसा मस्त यार. ओ ओ ओ ओ ओ ओ अरे बाप रे बाप. तीन तीन लिटर टाकून घेतलं, तीन त्याच्यात तीन ह्याच्यात. एकशे नव्वद नेपालीमध्ये आम्ही एक लिटर भेटलं आम्हाला. ते थोडं महाग पडेलच आता, जसं जसं वर जाऊ अजून काम पडलं तर अजून महाग होणार, बट एवढं काम पडणार नाही आता. ठीक आहे, आता नाही नाही म्हटलं तरी रेंज वाढूनच जाईल. तशी थंडी वाढून जाते आणि हवा चालू झाली आता. आता मी जिथे पण थांबेल तिथे मी माझं स्वेटर घालून घेईन, कारण की मी माझं स्वेटर काढून ठेवलेलं होतं.
लेते सात किलोमीटर है, वहाँ पे डायरेक्ट ब्रेकफास्ट करो, कुछ खा लेंगे.
अच्छा, हां हां, कुछ खा लेते, चलो. सर पण दाखवलं आणि आपलं परमिट पण दाखवून दिलं. त्यांनी खालचं जे पर्ची होती ते काप फाडून टाकली. अरे हे माय गाडी नाही आहे बाबा, माझी गाडी. ते स्टॅम्प मारून देतात. कुठे गेला? हां, स्टॅम्प मारून देतात. All set. Upper मस्टँगचा आहे हा. याचं परमिटच जेवढं आमचं बजेट आहे ना ट्रिपचं, तेवढं फक्त तेवढं त्याचं परमिट आहे, पाचशे डॉलर अप्पर मस्टँगचं. तर आम्ही आमच्यासाठी मागवलेला सूप नूडल्स. लेते गाव आहे ते थांबलं आहे बाबा. रेंज बाबा मस्त, आणि प्रॉपर त्याच्यावरच सूर्य आहे ना, तर अजूनच मजा येते पाहायलासाठी. मस्त.
आता प्रॉपर थंडी वाजत आहे यार, म्हणजे कानाचं ओपन करायची इच्छा नाही आहे. आणि मी कानटोपी आणलेली आहे पण ती आतमध्ये आहे. पहिले ग्लव्स काढावं लागेल. आणि आता गरम गरम सूप विथ मॅगी अँड अंडा आणि मोमोज पण बनवलेत. चला मस्त एन्जॉय करू. व्ह्यू पहा भाई, मस्त व्ह्यू सोबत मजा करून राहिलो. बाय बाय, खातो मी पहिले. तर आता आहे चार डिग्रीपर्यंत. जसं म्हटलं ना मी, सूर्य खाली गेला की जातेस. आता आहे चार डिग्री. आम्ही होतो तेव्हा काहीतरी आठ नऊ डिग्री होता. बाप रे बाप, मी पूर्ण अंदर स्वेटर घालून घेतलं, जे ते मी स्वेटर आणलं आहे ते. आणि नंतर हे ग्लव्ज थोडेसे गरम आहेत, हात पूर्ण सुन्न झाले होते. अजून इथून एक घंटा आहे. फुल मून. आता रोड चांगले आहेत, मस्त चाळीसच्या स्पीडनं, चाळीस पन्नासच्या स्पीडनं चाललो, कारण की पूर्ण इतके आता घातल्यानंतरही बोटं फ्रीज झाल्यासारखं वाटत आहे मला, भयानक. पोहोचलेलोच आहे जोमसोम. नाव नाव खतरनाक आहे भाई, जोमसोम जोमसोम जोमसोम. तर गाडी केली आहे पार्क. आम्ही आलेलो आहे हॉटेल मस्टँग मोनालिसा.
वाईफाई भी है, हीटेड बेड भी है.
चला ठीक आहे, थोडं नॉर्मल आहे. इथे तर हालतच खराब झाली ती.
तो म्हणे ना बर्फाचा पहाड एकदम जवळ आहे म्हणे, त्याच्यामुळे.
हां, त्याच्यामुळं थंड होत असेल. अरे तिथं मायनस अकरा बारा जाते म्हणे रात्री.
हा, इथेही मायनस अकरा दहा जाईल.
इथंही मायनस आहे पण वर जवळच आहे.
ते काय बर्फाचा पहाड तो.
चला निघालो फिर सामान.
काटो खोलो घोलो लगाओ.
हे गाईज, मस्त आंघोळ झालेली आहे आणि आज पण आम्हाला हॉटेलवाल्यांनी गरम पाणी नाही दिलं. आज पण आम्ही रॉडनीच गरम पाणी केलेलं आहे. आता सध्याच्या कंडिशनमध्ये मायनस वन आहे आणि रात्री जाणार आहे मायनस फाईव्ह, म्हणजे आणि सकाळी राहणार minus five minus six high. But still heating bed आहे तर काहीच टेन्शन नाही. मी आंघोळी सकाळी निघायचं आपल्याला मुक्तीनाथ टेम्पल आणि इथून फक्त वीस किलोमीटर आहे, तर टेन्शन नाही. सकाळी दहा वाजता निघू, मस्त चार वाजेपर्यंत वापस येऊ, मस्त फिरू, मस्त व्हिडिओज बनवू, रील्स बनवू, बिंदास, काहीच टेन्शन नाही. बस आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्या. बाय.